नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
malegaon महानगरपालिकेमार्फत आत्ताच एक प्रेस नोट आपल्याला प्राप्त झाली आहे. malegaon महानगरपालिकेतर्फे शहरातील सर्व नागरिकांना कळविण्यात येते की दिनांक 19/7/2025 रोजी गिन्ना पंपिंग स्टेशन येथे वीज पुरवठा करणारे दैवाळ सब स्टेशन 33 kV येथे नवीन 25 MW solar power प्लांटचे लाईनचे काम करण्याचे नियोजित झालेले असून सदर दिवशी गिन्ना पंपिंग स्टेशन येथे वीज पुरवठा बंद राहणार आहे. सदर दुरुस्तीचे काम दिनांक 19/7/2025 रोजी होणार आहे. परिणामी ज्या भागात दिनांक 19/7/2025 रोजीचा नियोजित पाणी पुरवठा हा दिनांक 20/7/2025 रोजी तसेच दिनांक 20/7/2025 रोजीचा पाणी पुरवठा हा दिनांक 21/7/2025 रोजी करण्यात येईल. महावितरण कंपनीकडील नियोजित देखभाल दुरुस्तीचे काम पूर्ण झाल्यावर गिन्ना पंपिंग स्टेशन येथून नियोजनाप्रमाणे 2 दिवस आड पद्धतीने पाणी पुरवठा पूर्ववत सुरू करण्यात येईल. तरी सर्व नागरिकांनी वरील तांत्रिक अडचणी विचारात घेऊन उक्त व नमूद पाणी पुरवठा नियोजनाबद्दल कृपया नोंद घेऊन malegaon महानगरपालिकेला सहकार्य करावे. याप्रमाणे विनंती malegaon महानगरपालिकेच्या वतीने आपल्याला करण्यात आली आहे. धन्यवाद.
RD mobile म्हणजेच malegaon Nashik जिल्ह्यातील भव्य दिव्य RD मार्केटच अवतरले आहे. अगदी Samsung, OnePlus, Oppo, Vivo, Jio सर्व प्रकारचे नामांकित कंपनीचे मोबाईल उपलब्ध. एवढंच नव्हे तर pendrive, memory card, screen guard, selfie stick आणि बरेच काही व मोबाईल रिपेअरिंग सुद्धा. गोल्डन प्लाझा, छत्रपती शिवाजी महाराज, शिवतीर्थ जवळ, malegaon.